तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी एक छोटासा व्हिडिओ बनवते. लई तिला 1 मिनिटाचा व्हिडिओ असेल, पण मला आज का बनवावा वाटला, मी आज अर्जंटमध्ये व्हिडिओ बनवते, कारण की हे का नाही मी एक गाणं म्हणलं होतं बघा, ते गाणं होतं नाही का, बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल, आई समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. ते गाणं होतं आणि त्या गाण्यावरती एका ताईंना माझा व्हिडिओ तो त्या ह्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे गाण्यावरतीच नाही का आपण असं व्हिडिओ बनवतो शॉर्ट व्हिडिओ, तर तसा व्हिडिओ बनवला आहे. तर त्यांनी मला वाटते, आता मला माहीत नाही ती ही कोण आहे तर त्या, पण मला वाटते की त्या त्यांची आई नक्कीच असणार, कारण की त्यांनी ना आईकडं फिरवलं आहे आणि त्या आई आहेत ना अशा खुर्चीत बसलेल्या आहेत आणि त्यांनी ते एकदम भावूक होऊन माझा व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी, आणि ते त्यांना आवाज माझा आवडलेला आहे. इतकं मला भारी वाटलं की मी आणखीन त्यांना कमेंटसुद्धा केली नाही, पण म्हणलं मी यूट्यूब फॅमिलीला सांगते की एवढ्या म्हणजे माझ्या यूट्यूबवरती पण एवढ्या ताई येतात, एवढे सगळे दादा येतात आणि ती मला म्हणतात की गाणी म्हणा तुमचा आवाज छान आहे, गाणी म्हणा तुमचा आवाज छान आहे. मी गाणे पण म्हणते, मी कुठं क्लास लावलेला नाही काही नाही, आणि मी स्वतःला एवढीही पण नाही समजत की बाबा मला आवडतं गाणं म्हणायला म्हणून मी आवडते, म्हणजे म्हणते गाणी, सॉरी म्हणते मी गाणं, ते मला आवडतात, मला आवड आहे गाण्याची म्हणून मी गाणी म्हणत असते. पण मला असं त्याला आई तुम्ही तर व्हिडिओ बघितला ना तर तुम्ही सुद्धा भावूक होणार नक्कीच. त्या एकदम अशा भावूक होऊन व्हिडिओ ऐकत होत्या, माझं ते गाणं ऐकत होत्या त्यांनी, त्या ताईंना त्यांच्या आईकडं व्हिडिओ फिरवला माझा असा, आणि भारी वाटलं यूट्यूब फॅमिली, कारण की आपल्याला कुणी असं म्हणजे एवढंही केलं का नाही. आणि शक्यतो त्या वयस्कर आजी आहेत त्यांनी इतकं भारी वाटलं मला, कारण की नाही का ज्यांच्या आयुष्यात वडील नसतात ना त्यांना किंमत कळती वडिलांची, की वडील बाबा काय असतात. वडील एक कुटुंबाचा लय मोठा आधार असतो, की ते गेल्याच्या नंतर समजतं की चला त्याला आई किंवा वडील दोन्हीपैकी कुणी पण असू द्या, वडील म्हणजे कुटुंबाचा एक आधार असतो. आणि मला तर वडिलांवरती बोलायला लय आवडतं, मी बोलते सुद्धा कधी कधी लाईव्हला, पण मला आज इतकं भारी वाटलं का नाही की बाबा त्या आईनं माझा व्हिडिओ ऐकला, एवढा मन लावून ऐकलाय त्यांनी. तर तुम्ही पण बघायचं असेल तर बघा, आणि त्या व्हिडिओना बऱ्यापैकी व्ह्यूज आलेले आहेत छान. तर मी एवढंच सांगायसाठी, आणि मी काय माझ्याही नाही असं अश्रू नाही तर की मला दुःख झालं आहे म्हणून, मला एक कसं माहिती आहे का आनंद झाला आहे मला लई जास्त, की बाबा म्हणजे किती मन लावून माझं गाणं ऐकलं त्यांनी, ह्याचा आनंद झाला आहे मला. आणि गेल्या वेळेस सुद्धा तुम्हाला सांगते, एक बाप कविता मी म्हणले होते त्यावेळेस सुद्धा बऱ्याच म्हणजे माझ्या ताई आहेत ते आहेत यूट्यूबच्या ताई तर मला सतत माझं गाण्यासाठी माझं कौतुक करत असतात सतत. तर चला, माझा ह्या छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी केला आहे. कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि त्या आईंना काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये एक शब्द त्या आईंसाठी लिहा नक्कीच.